नागपूर विद्यापीठ राष्ट्रसंत तुकडेजी महाराज विद्यापीठ या ठिकाणी खासदार औद्योगिक महोत्सव दिनांक सत्तावीस जानेवारी ते एकोणतीस जानेवारी तीन दिवसाचा औद्योगिक महोत्सव राबवण्यात आला होता त्यामध्ये महाराष्ट्रामधून आणि विदर्भामधून साधारण चाळीस ते पन्नास हजार इंडस्ट्रियलिस्ट त्यामध्ये सहभागी झाले होते आणि दररोज पंधरा ते वीस हजार लोक येत होते यामध्ये आमचा पोलीस बंदोबस्त आम्ही व्यवस्थित लावण्यात आला होता दिनांक एकोणतीस तारीख म्हणजे कालच्या दिवशी सायंकाळी एक महिला दोन महिला त्या ठिकाणी आम्हाला भेटल्या आणि त्यांनी सांगितलं की जो बिल्डिंग आहे त्या ठिकाणी त्या बिल्डिंगच्या मागच्या बाजूला लेडीज वॉशरूम आहे त्या वॉशरूमच्या मागच्या बाजूला खिडकीमध्ये कोणीतरी अज्ञात इसम त्यांचा व्हिडिओ काढतोय असा त्यांना संशय वाटत होता त्या आधारे आम्ही थोडी माहिती घेतली परंतु कोणी संशयास्पद दिसून आला नाही नंतर सायंकाळी साडेसात ते आठच्या सुमारास परत दुसऱ्या एका महिलेला अशा प्रकार आढळून आला त्यावरून ते तेथील आयोजक जे होते डोबळे आणि इतर लोक त्यांना आम्ही माहिती दिली आणि त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं तिथले सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले त्यामध्ये एक विषम संशयास्पदरित्या त्या ठिकाणी जात असल्याचा दिसून येत होता त्याला तो व्ही आय पी गेटच्या आजूबाजूला वावरताना दिसून आल्यामुळे त्याला तिथे आम्ही बघितलं असं तो मिळून आला, आला। त्याचा मोबाईल चेक केला त्याच्या मोबाईलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असे असतील व्हिडिओ जे लेडीज वॉशरूममध्ये महिला जात असताना आणि त्याच्या एकांत वासात असताना त्यांनी व्हिडिओ रेकॉर्ड केल्याचे दिसून आले त्यावरून त्याला आम्ही ताब्यात घेतलं आणि खासदार औद्योगिक महोत्सवाचे जे आयोजक होते ते सुद्धा त्या ठिकाणी हजर असताना त्यांना सर्वांना आम्ही घेऊन पोलीस स्टेशनला आलो आणि तेथील जी महिला होती त्या महिलेचे दिलेल्या तक्रारीवरून आम्ही अंबाजरी पोलीस स्टेशनमध्ये अपराध नंबर सत्याहत्तर अब्ली चोवीस कलम तीनशे चोपन्न क त्याचबरोबर आय टी ॲक्ट कलम सिक्स्टी सिक्स ई अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आरोपीबद्दल माहिती घेतली असता आरोपीचे नाव आहे मंगेश खापरे वय सदोतीस वर्ष राहणार सागर शेल्स दुकानाच्या बाजूला तिन्नल चौक पोलीस ठाणे तहशील आणि त्याची माहिती घेतली असता तो एका खाजगी शाळेमध्ये आठ टीचर असल्याची माहिती सध्या उपलब्ध होत आहे